ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे, सर्वसामान्य माणसांच्या अडचणी आणि सर्वसामान्य माणसांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची बातमी करत असताना पत्रकारितेला एक योग्य न्याय, एक भूमिका मांडत असताना समाजामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं खऱ्या अर्थानं काम या जुन्नर तालुक्यामध्ये अविरत त्यांचं चालू आहे. ते वाणी साहेबांचा आज या ठिकाणी अभिषेक चिंतन सोहळा साजरा करत असताना आज या ठिकाणी वडदगावचे सर्व ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेली सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
पंचावन्न.
त्याच निमित्तानं या ठिकाणी येणेरे गावचे सरपंच अमोल शेठ भुजबळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या सर्व वडदगावच्या सर्व असणाऱ्या सेवाभावी संस्थांच्या वतीनं, वडदगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पंचावन्न वाढदिवसाच्या असणाऱ्या या आयुष्य चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं साहेबांना मनोपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि कुलस्वामी खंडेरायकडे अशी प्रार्थना करतो की यापुढच्या कार्यकाळामध्ये देखील त्यांचं नाव, त्यांचं काम अशा पद्धतीनं पुढे जावं.
वडद प्रेम राहू द्या.
वाणी साहेबांच्या माध्यमातून आमचा वाद मिटावा गावचा.
हे पहा, मी एक बातमीदार आहे.
हे आज मुक्ता देवीचं औचित्य साधून बघ ना यात्रेचं.
बातमी बातमीदार म्हणून काम करणं माझं कर्तव्य आहे. आमचं ब्रीदवाक्य आहे, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. मी पुन्हा एकदा सांगतो, हे गाव खूप मोठं आहे, चांगलं आहे. रामदास शेठचा वारसा आहे. हिराताई पंचायत समितीच्या सदस्य होत्या. तुमच्यातले मतभेद कायमचे गाळून टाका. दोन्ही गटाला कुलस्वामी खंडेराया सुबुद्धी देईल. जर माझी गरज लागली तर मी सुद्धा मिटवायला येईल. हा प्रश्न कायमचा सोडवा. तुम्ही माझा वाढदिवस साजरा केला, तुमचं प्रेम मी माझ्या हृदयामध्ये कायम साठवून ठेवीन.